नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. कारण बघा शेतकरी मित्रांनो, यंदाचे कापूस लिलाव हंगाम संपल्यामुळे काही बाजार समिती बाजारभाव अपडेट करत आहे तर काहीकडून अपडेट मिळत नाही. त्यामुळे आपण चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बघा सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे दोनशे पन्नास क्विंटल. कमीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बघा शेतकरी मित्रांनो, यंदाचे कापूस बाजारभाव लिलाव हंगाम संपलेला आहे, त्यामुळे काही बाजार समिती अपडेट मिळत नाही.